नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी मटकीची उसळ. जरा थोडी वेगळ्या पद्धतीने आपण ही उसळ बनवतोय आज डब्यासाठी. तर इथं साहित्य घेतलंय बघा, दोन कांदे बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय आपण. इथं आपल्याला इथं मसाले लागणार आहेत. कांदा मसाला एक चमचा घेतलाय, अर्धा चमचा इथं लाल मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा इथं गरम मसाला घेतला, एक चमचा धना पावडर, पाव चमचा आपण हळद घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. आणि इथं आपण एक वाटण बनवून घेतलंय, ओलं खोबरं आहे, लसूण, आलं, कोथिंबीर असं चार वस्तू टाकून टाकून आपण हे छान असं उसळीसाठी वाटण बनवून घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर लागणार आहे, ही मी खिस गाळणीमध्ये धुवून स्वच्छ ठेवलेली आहे. आणि ही मटकी ती आपण घरी भिजवलेली, तर एकदम मटकी आपण अशा प्रकारे घरी भिजवून घेतलेली आहे. मस्त अशी बघा, ही छान अशी मोकळी मटकी आपली भिजलेली आहे, चिकट वगैरे काही झालेली नाहीये. अशा पद्धतीने आपण ही मटकी भिजवून घेतलेली आहे. आणि ही उसळ आपण आज डब्यासाठी बनवणार आहे अशी छान अशी. जेवढी मटकी लागते ती इथं डब्यामध्ये काढून घेऊया. तर एवढ्या मटकीची आपण आज इथं उसळ बनवणार आहे छान अशी. किती छान आणि मोकळी मटकी झाली बघा इथं तुम्ही. विकत आणण्यापेक्षा कधी पण असं घरी कडधान्य भिजवलेलं कधीही चांगलं. आणि आपल्याला इथं फोडणीसाठी तेल पण लागणार आहे, तर इथं मी तेल टाकते आता सगळ्यात आधी. तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाका, जसं लागेल तसं तुम्हाला. तर इथं मी तेलाची दीड पळी इथं तेल टाकलेलं आहे आपण. तेल चांगलं तापले, आपण टाकूया कांदा बारीक चिरलेला. ही तर आपली स्वच्छ आहे एकदम, पण तरी पण आपण एका पाण्यामध्ये हिला धुवून इथं ठेवूया. मटकी जास्त जोरात व्हायची नाही, कारण तिची टरफळं निघून जातात. तर हलक्या हाताने अशी मटकी आपण फक्त जरा पाण्यातनं काढून घेतली. घरीच मटकी भिजवलेली, त्यामुळे खराब होण्याचा काही प्रश्नच नाहीये. तर अशा पद्धतीने आपली मटकी भिजून झाली. कांदा पण आपला छान परतला इकडं बघू शकता तुम्ही. की लगेच आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, तो टाकूया. टोमॅटो कांदा व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपण जरा गॅस थोडा मोठा करूया. कांदा पण आपला छान परतलाय आता व्यवस्थित असा. हिरवं वाटण केलेलं आहे, ह्याच्यामुळे मटकीची उसळ खूप टेस्टी आणि छान होती. आता इथं आपण हे हिरवं वाटण हे साधारण एक चमचा भरून असा टाकलेला आहे आपण.
ह्या वाटणामुळे जी उसळीला चव येते ना ती खूप छान येते. तुम्ही अगदी रश्श्याची पण ह्या वाटणामध्ये मटकी करू शकता, पण आपण हे डब्यासाठी बनवतोय. आता वाटण पण आपलं छान आता परतलंय, तेल सोडायला लागलेलं आहे. त्यामध्ये टाकू पाव चमचा हळद, धना पावडर एक चमचा आहे आपला, गरम मसाला आपण ह्यातला निम्माच टाकतोय ह्याच्यामध्ये, कांदा मसाला पण निम्मा टाकतोय आणि मिरची पावडर पण निम्मीच टाकतोय. व्यवस्थित आता मसाले परतून झालेत आपले. किंचित आपण थोडंसं पाणी टाकूया. अगदी एक छोटा चमचा भरून इथं पाण्याचा टाकलाय मी, जास्त नाही टाकायचं. मस्त हिरव्या वाटणामुळे आपल्या मसाल्याला रंग आलेला आहे. आता आपण ही दोन मटकी घेतलेली ही याच्यात टाकतोय. इथं बघू शकता तुम्ही आपलं जे हिरवं वाटण होतं त्यामुळे भाजीला एक छान कलर आलाय. आता इथं उरलेले मसाले ते आपण इथं वरून टाकतोय. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, कोथिंबीर, झटपट अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली छान अशी मटकीची उसळ इथं तयार झालेली आहे. अगदी ह्याच्यामध्ये आपण कडेने थोडं साधारण एक ते छोटा नाश्त्याचा दीड चमचा पाणी टाकलेलं आहे. दोनच चमचे फक्त पाणी टाकले आपण इथं आणि झाकण टाकूया एक पाच मिनिटं. पाच मिनिटं झाले, आपण आपलं भाजीचं झाकण काढूया. बघा किती पटकन आणि झटपट आपली ही मटकीची उसळ छान झाली आणि शिजली आहे पण. तर बघू शकता आपण पुन्हा एकदा एक मिनिटं झाकण इथं टाकलेलं होतं. भाजी आपली तयार झालेली छान अशी. आपण टाकलेलं पाणी पण यात पूर्ण आटून गेलेलं आहे. आता पटकन इथं आपण वाढायला घेऊ एका प्लेटमध्ये. मस्त आपली ही चविष्ट मटकीची उसळ छान अशी डब्यासाठी तयार झालेली आहे.
अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपली ही छान अशी मटकीची उसळ मी इथे तयार केलेली आहे. घरी मटकी भिजवून आपण ही उसळ तयार केलेली खूप मस्त झाली. हिरव्या वाटणातली मटकीची उसळ आज तयार केली आपण. खूप छान होती, चवीला छान लागते. ओल्या खोबऱ्याच्या वाटणामुळं उसळीला एक वेगळीच चव येते आणि झटपट पण होती. तर अशा पद्धतीने डब्याला तुम्ही नक्की उसळ करून बघा. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.